Koregaon शहरातील मेन रोडवर जैन मंदिरासमोर असलेल्या वर्धमान मेटल या भांडी विक्री दुकानातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात कोरेगाव पोलिसांना अवघ्या 48 तासात यश आले आहे. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करत आणि खास बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या आधारे दोन संशयितांना अटक केली आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी गुरुवारी सकाळी 11 वाजता याबाबत पत्रकारांना माहिती दिली.
दिनांक 30/6/2024च्या रात्री आणि 1 जुलै 2024चे पहाटे या दरम्यानमध्ये अज्ञात चोरट्यांनी कोरेगाव या शहरातील मुख्य रस्त्यावरील जैन मंदिरच्या समोर असलेले वर्धमान मेटल्स हे दुकान मागच्या बाजूने फोडून त्यातून पितळी व इतर मौल्यवान मूर्त्या आणि ताटं आणि वाट्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अंदाजे साधारणतः 1,34,000च्या वस्तू ह्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेल्या होत्या. सदरचा गुन्हा हा 1 जुलै रोजी दाखल झाला. आमच्या फिंगरप्रिंट एक्सपर्ट, डॉग स्क्वॉड पथक, आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री गणेश माने, त्याच्यानंतर गुन्हे प्रकटीकरण पथकाचे श्री पोलीस कॉन्स्टेबल समाधान शेडगे, अक्षय शिंदे, त्याच्यानंतर प्रमोद जाधव, लावण असे बरेच प्रत्येक पोलिसांनी यामध्ये वेगवेगळे स्क्वॉड करून आम्ही महत्त्वाच्या लोकांचे जे संशयित लोक आहेत त्यांच्या आम्ही घरझडत्या घेतल्या होत्या. परंतु समाधान शेडगे व गणेश माने यांनी सलग 3 दिवस दिवस रात्र एकत्र करून जेवढं शक्य असेल तेवढं तांत्रिकदृष्ट्या व CCTV कॅमेरे खाजगी लोकांचे व आपले नगरपालिकेचे कॅमेरे यांच्या माध्यमातून व गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही मुख्य आरोपींपर्यंत पोचलो आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कोरेगावच्या बाहेर अज्ञातस्थळी बंद असलेल्या स्टोन क्रेशरच्या ठिकाणी बंद असलेल्या खोल्यांमध्ये तो माल लपवून ठेवल्याचं त्यांनी नंतर आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे आम्हाला तो माल मिळालेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने मला तुम्हाला असं सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी खबरदारी घ्यायला पाहिजे. प्रत्येक दुकानदारांनी त्यांच्या दुकानात CC कॅमेरे आणि एक कॅमेरा हा रस्त्यावर द्यायला पाहिजे की जेणेकरून पोलिसांना इतर गुन्ह्यांमध्ये सुद्धा त्याचा निश्चितच फायदा होईल. तसंच नगर परिषदचे सन्मान्य सदस्य जे आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला तशी ग्वाही दिली की आपण कोरेगाव शहरात जास्तीत जास्त अजून कॅमेरे लावले. यापूर्वी त्यांनी लावलेलेच आहेत, त्याचाही पोलीस स्टेशनला खूप फायदा झालेला आहे. परंतु अजूनही जर वाढवले तर निश्चितच आपलं कोरेगाव हे सुरक्षित होईल. सर्वांनी सतर्कता बाळगा, सावधानी.